एक विषम संख्या असून त्यापुढील समसंख्या कोणती? या पद्धतीचं गणित विचारत असताना लक्षात ठेवा मुलांनो, विषम संख्येमध्ये कोणत्याही विषम संख्येमध्ये 1 मिळवला असता, समजा एक विषम संख्या आपण समजले 3, त्याच्यामध्ये 1 मिसळला असता किती येते? 4 ही समसंख्या मिळते. परंतु या गणितामध्ये यम ही कसली संख्या आहे? विषम संख्या आहे. त्याच्या पुढची येणारी समसंख्या कोणती आहे? तर ह्या यममध्ये किती मिळवावं लागेल आपल्याला? इथं जसं 1 मिळवलं आहे त्या पद्धतीनेच या यममध्ये आपल्याला 1 मिळवावं लागेल, म्हणजे त्या पुढची आपल्याला विषम संख्या मिळेल, म्हणून पर्याय क्रमांक 2 येतो. यानंतरचं दुसरं गणित आहे मुलांनो, ते पहा. दोन विषम संख्यांचा गुणाकार 35 आहे, तर त्यातील मोठी संख्या कोणती? कोणत्याही दोन विषम संख्यांचा गुणाकार, त्या दोन विषम संख्या असतील 7 गुणिले 5, या दोन्हीही विषम संख्या आहेत, यांचा गुणाकार किती येतो? 35. याच्यातली लहान संख्या 5 आहे आणि मोठी संख्या किती आहे? 7. आपल्याला कधी लहान विचारतील कधी मोठी विचारतील, तर मुलांना याच्यातलं काय विचारलं आपल्याला? मोठी संख्या कोणती आहे, म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 7. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया. ते एका तासात 20 पाने लिहित असेल तर तिला 45 पाने लिहिण्यास किती वेळ लागेल? पहा मुलांनो, अतिशय सोपं असणारं गणित. एका तासामध्ये किती लिहिते ती? 20 पानं लिहिते. मग 2 तासामध्ये ती पानं किती लिहील? 40 पानं लिहील. मग पहा, 5 पानं लिहिण्यासाठी आपल्याला तिचा वेळ काढायचा आहे. एका तासामध्ये ती 20 पानं लिहिते म्हणजेच काय? एका तासामध्ये 20 पानं लिहिते म्हणजेच काय? 60 मिनिटामध्ये ती किती पानं लिहिते? 20 पानं लिहिते. तर 15 मिनिटामध्ये ती किती पानं लिहील? 5 पानं लिहू शकते. म्हणून एका तासामध्ये 20 पानं लिहिते, पण आपल्याला गणितामध्ये विचारलं आहे की 45 पानं लिहिण्यासाठी तिला किती वेळ लागेल. म्हणजेच काय लक्षात आलं असेल मुलांनो तुम्हाला, एका तासामध्ये 20 पानं, 2 तासामध्ये 40 पानं, तर मग 15 पानं लिहिण्यास सॉरी 5 पानं लिहिण्यासाठी तिला किती मिनटं लागतील? 15 मिनटं लागतील. म्हणजेच काय मुलांना लक्षात आलं असेल की तिला 45 पानं लिहिण्यासाठी 2 तास किती मिनटं लागतील? 15 मिनिटे लागतील. चला मुलांनो, पुढचं गणित आपण पाहणार आहोत की 4चा घन 8च्या वर्गाच्या किती पट आहे. काय दिलेलं गणित आहे? 4चा घन 8च्या वर्गाच्या किती पट आहे. चला आपण 4चा घन करूया. 4चा घन केल्यानंतर किती येतो? 4 गुणिले 4 गुणिले 4, 4 चौक 16, 16 चौक किती येतो? 64. आणि मग पहा 8चा वर्ग करूया. 8चा वर्ग किती? 8 गुणिले 8 किती येतो? 64. 8 या वर्गाच्या किती पट आहे? 8च्या किती पट आहे? तो 1 पट आहे. मुलांना समजलं हे कशा पद्धतीने सोडवलं? चला तर पुढचं गणित आपण पाहणार आहोत की राधाने 2,500 रुपयाची सायकल 2,000 रुपयाला विकली तर या व्यवहारात शेकडा तोटा किती झाला? शेकडा तोटा किती झाला? राधानं ती सायकल किती रुपयाला घेतली होती? 2,500 रुपयाला घेतली होती. सायकल केवढ्याला विकली? 2,000 रुपयाला विकली. तर शेकडा तोटा काढीत असताना मुलांना लक्षात ठेवा, शेकडा तोटा हा खरेदी किमतीवरच निघतो. खरेदी किंमत आणि या ठिकाणी झालेला तोटा या सूत्रातच आपल्याला हे गणित सोडवावं लागतं. म्हणून शेकडा तोटा काढत असताना आपण पहा, कितीला घेतली होती राधानं सायकल? ती 2,500 रुपयाला. ती केवढ्याला विकली तिनं? 2,000 रुपयाला. म्हणजे तिला झालेला तोटा किती आहे? 500 रुपये. मग आपल्याला शेकडा तोटा काढायचा म्हणजे त्याचं तोट्याचं शेकड्यामध्ये रूपांतर करायचं आहे. म्हणून 2,500वर 500 तर 100ला किती होईल? हे 2 0 गेले, हे 2 0 गेले, 5 1 5, 5 5 25, 5 1 5, 5 2 10 आणि हा 0, म्हणजे राधाला या व्यवहारामध्ये 20% तोटा झाला. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 1. चला तर मुलांनो, पुढील व्हिडिओ पाहूया. 15 वर्षापूर्वी सतीशचे वय 35 वर्ष होते, तर अजून किती वर्षांनी तो 60 वर्षाचा होईल? पहा, हे गणित सोडतं अतिशय सोपं असणार गणित, 5 सेकंदामध्ये सुटतं. 15 वर्षापूर्वी तो किती वर्षाचा होता? 35. आज तो किती, 15 वर्षापूर्वी 35 वर्षाचा होता, तर आज तो किती वर्षाचा असेल? 50 वर्षाचा. 15 वर्षापूर्वी 35 होता, तर आज तो 50 वर्षाचा असेल, तर किती वर्षांनी तो किती वर्षाचा होणार आहे? 60 वर्षाचा. म्हणजे ह्या आज 50 वर्षाचा आहे, मग 60 वर्ष होण्यासाठी आणखी किती वर्ष लागतील? 10 वर्ष लागतील. म्हणून तो सतीश 10 वर्षानंतर किती वर्षाचा होईल? 60 वर्षाचा. म्हणून पर्याय किती येईल? 4. 9 मजुरांना, पुढील गणित, 9 मजुरांना 8 दिवस लागणारे काम 12 मजूर किती दिवसात करतील? पहा, 9 मजुरांना 8 दिवसामध्ये लागणारं जे काम आहे ते 12 मजुरांना किती दिवसात करावं लागेल? याच हे गणित सोडवताना एक लक्षात येत असेल की 9 मजुरांना लागणारे काम म्हणून 9 गुणिले 18 छेदस्थानी 12, 4 1 4 2 8, 4 त्रिक 12, 3 त्रिक 9, 3 2 6, म्हणजे 12 मजुरांना ते काम किती दिवसात पूर्ण होईल? 6 दिवसात. म्हणून पर्याय क्रमांक किती आला? 1. त्यानंतरचं जे पुढचं गणित आहे ते मुलांना पहा, 7 सुतार 7 दिवसात 7 टेबल तयार करतात. एक सुतार एक टेबल आपल्याला किती दिवसात तयार करील? तो एकच दिवसामध्ये तयार करील. म्हणून पर्याय क्रमांक किती येईल? 2. चला तर मुलांनो, पुढील व्हिडिओ पाहूया. पैकी कोणते लीप वर्ष आहे हाही प्रश्न आता धुळे परीक्षेमध्ये विचारलेला होता. जर अशा पद्धतीचा प्रश्न विचारला, एकक स्थानी एकक आणि दशक स्थानी 0 असेल, एकक आणि दशक स्थानी 0 असतील तर लीप वर्ष ओळखण्यासाठी ह्या पूर्ण संख्येला 400ने निशेष भाग गेला पाहिजे. कितीने भाग निशेष भाग गेला पाहिजे? 400ने निशेष भाग गेला पाहिजे. मग पहा, 1300ला 400ने भाग घाला, 1400ला 400ने भाग घाला, 1500ला 400ने भाग घाला, 1600ला 400ने भाग घाला. या ठिकाणी 1600 400ने निशेष भाग जातो, 4 1 4, 4 1 चोक 16. म्हणून या ठिकाणचा जो पर्याय दिलेला आहे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर बरोबर येतं, म्हणजे 400ने 1600ला निशेष भाग जातो. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहू. मुलांना हे एक विचारलेलं गणित, 64 या संख्येच्या वर्गमुळात त्या संख्येचे घनमूळ मिळवल्यास येणारी संख्या कोणती? पहा मुलांना गणितात विचारलं काय, 64 या संख्येच्या वर्गमुळात, म्हणून 64चं वर्गमूळ करा. 64चं वर्गमूळ किती येतं? 8. आणि या 64चं काय करायचं आहे? घनमूळ. या 64चं घनमूळ येतं किती? 4. या दोन्हींची बेरीज पहा, 8 अधिक या दोन्हींची बेरीज किती येते? 8 अधिक 4 बरोबर बेरीज किती येते? 12. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 1. म्हणजे 64चं वर्गमूळ आणि त्याचं घनमूळ केलं, यांची बेरीज किती येते? 12. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 4. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहू. पहा मुलांना अतिशय सोपं असणार गणित. एका पुस्तकाचे एक छेदस्थानी 3 पानं वाचल्यानंतर 100 पाने वाचायची शिल्लक राहिल्यात तर त्या पुस्तकाला किती पाने असतील? पहा, पुस्तकाला एकूण पाने किती आहेत? ते पुस्तक 3 भागाचं आहे, त्यापैकी एक भाग वाचला पुस्तकाचा, म्हणजे राहिलेला भाग किती असेल? 2 छेदस्थानी 3. 2 पैकी एक भाग वाचलेला आहे आणि राहिलेला भाग किती असेल? 3 पैकी 2 भाग वाचायचे राहिलेले आहेत. मग वाचायचे राहिलेले भाग म्हणजे काय? 3 पैकी 2 भाग वाचायचे राहिले आहेत म्हणजे 100 पाने वाचायची जी राहिलेली आहेत, बरोबर आहेत. म्हणजेच काय, 2 भाग म्हणजे 100 पाने, तर एक भाग म्हणजे किती पानं असतील? 50 पाने. मग ते पुस्तक किती भागामध्ये आहे? 3 भागात आहे. म्हणून त्या पुस्तकाला असणारी पानं बरोबर किती असतील? 3 गुणिले 50, कारण का एका भागामध्ये पानं किती आहेत? 50. असं पुस्तक किती भागाचं आहे? 3 भागाचं आहे. म्हणून त्या पुस्तकाला 150 पानं असतील. म्हणून पर्याय क्रमांक किती येईल? 3. कसं सोडेल लक्षात आलं मुलांनो? एक छेदस्थानी 3 पानं वाचल्यानंतर सुद्धा 100 पानं वाचायची राहिली, 3 भागापैकी एक भाग वाचलाय आणि 2 भाग वाचायचे राहिलेत. 2 भाग म्हणजे किती? 100 पानं. तर एक भाग म्हणजे किती असतील? 50 पानं. म्हणून त्या पुस्तकाला एकूण 150 पानं असतील. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ. राहुलला गणितात 150 पैकी 108 गुण मिळाल्यास त्याला किती टक्के गुण मिळाले? पहा या गणितामध्ये राहुलला किती 150 पैकी किती मिळालेत? 108. तर शेकडा गुण काढायचे आहेत. 100पैकी किती? 150 पैकी 108 मिळाले तर 100 पैकी किती? या पद्धतीने आपल्याला हे गणित सोडावं लागेल. मग पहा मुलांनो, 25 चौक 100, 25 सख्ख 150. मग पहा या पद्धतीने भागाला बे दोन्ही 4, बे त्रिक 6, 3 त्रिक 9, 3 सख 18, 36, हे 36 आणि 2, 36 दोन्ही 72, म्हणजे राहुलला 150 पैकी 108 गुण मिळाले, म्हणजे त्याला 72% गुण मिळाले. या पद्धतीने आपल्याला हे गणित सोडवता येईल. चला तर मुलांना पुढील व्हिडिओ पाहू. हे देखील गणित, अजयचा मासिक पगार 2450 रुपये व मासिक खर्च किती आहे 2100 रुपये असल्यास त्याची वार्षिक बचत किती? पहा मुलांना हे गणित सोडवताना त्याचा मासिक पगार किती आहे 2450 आणि त्याचा खर्च किती आहे मासिक 2100 रुपये, म्हणजे 2100. म्हणजे तो बचत किती करतोय मासिक बचत किती असेल त्याची? पहा मुलांनो किती असेल मासिक बचत 0, 5, 3 आणि 0, म्हणजे त्याची मासिक बचत असेल 350 रुपये. मग आपल्याला काय विचारले तर त्याची वार्षिक बचत किती असेल, वार्षिक बचत तो किती करीत असेल, म्हणजे 350 गुणिले 12, 12 0 0, 12 पंचे 60, 40 6, 12 12 2 12 त्रिक 36 आणि 6 42, म्हणजे 4200 रुपये ही त्याची वार्षिक बचत असेल. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो 1. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहू. चला मुलांनो हा व्हिडिओ पाहूया. चौरसाच्या मैदानाची एक बाजू 120 मीटर असल्यास 5 फेऱ्या मारल्यास किती अंतर कापले जाईल? पहा हा चौरस आहे, या मैदानाची एक बाजू किती आहे 120 मीटर अंतर आहे. मग हे एक फेरी मारण्यासाठी किती अंतर कापावं लागेल? म्हणून पहा 120 गुणिले 4 बरोबर किती येईल 12 चौक 48, म्हणजे 480 मीटर एका फेरीमध्ये आपल्याला अंतर कापावं लागेल. म्हणून पहा एका फेरीमध्ये किती होतं आहे 480, म्हणून 480 गुणिले आपल्याला किती फेऱ्या मारायच्या आहेत 5, म्हणून 0 8 पंचे 40, 5 चौक 20 आणि 1 म्हणजे 24. म्हणजे आपल्याला हे पूर्ण अंतर करण्यासाठी 5 फेऱ्या मारण्यासाठी आपल्याला किती मीटर अंतर कापावं लागेल 2400 मीटर. म्हणून याचं किलोमीटरमध्ये रूपांतर करा 2.2.4 km, म्हणून पर्याय क्रमांक किती येतो 2. या पद्धतीने आपल्याला हे गणित सोडवावं.